मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी आजकाल दारुडा आहे. या अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंग करतोय म्हणून आजही सकाळपासून लावली नाही आणि मी आनंदी जगतोय, समाधानी जगतोय, माझं बरं चाललंय. त्याचं कारण ह्या माहोलमध्ये मी आहे. मी जुने दिवस विसरत नाही, कारण चटके जोपर्यंत मला आठवत नाहीत तोपर्यंत आज मला मलम लावावं लागलं नाही याचा आनंद मला मिळत नाही, असा माझा अनुभव आहे. मी सचिनला नक्की सांगेन, तो मिरेहून आज इथं आलाय मीटिंग करायला आणि आत्ता त्याने सांगितलं थांबून त्याला चार वर्ष झाली आहे आणि आता तो चंदीगडला चाललाय ना. तर तुला सांगू का सचिन, म्हणजे मी जेवढे सचिन बघितलेत त्याप्रमाणे, हा ज्याला प्यायची ना तो कुठेही गेला तरी पिणार, आणि ज्याला प्यायची नाही ना तो कुठेही असला तरी नाही पिणार. आपला वैभव अंत्रोलीकर म्हणून एक मेंबर होता बघा, सर्जन, मकरंदला आठवत असेल, तो सौदीला होता, त्याच्या अगोदर त्या कोकणात होता, पण always he used to be connected with our group. दहा बारा जणांना त्यांनी पकडून ठेवलं होतं आणि टर्न बाय टर्न प्रत्येकाशी तो फोनवर बोलायचा, हां, ऑनलाईन मीटिंग करायचा, लिटरेचर वाचायचा, काय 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 करायचा. पुढे दुर्दैवाने अंत झाला त्याचा, पण शेवटपर्यंत तो सोबर होता. आता हे चंदीगड सांगतोय ना, चंदीगडमध्ये रोज मीटिंग आहे बरं का. तुला जर पाहिजे असेल तर मी आत्ता इथनं तुला चंदीगडचे सगळ्या लोकांचे नंबर देतो. जिथं इच्छा तिथं मार्ग. आणि तो आमचा माधव के नावाचा एक मेंबर आहे, तो माझ्यापेक्षा तीन वर्षांनी, म्हणजे सोबरायटीमध्ये दोन अडीच तीन वर्षांनी सिनियर आहे मला, पण तो गेली तेवीस चोवीस वर्ष सिंगापूरमध्ये आहे. तो सोबर आहे. सिंगापूरमध्ये तो आठवड्यातनं एखादी मीटिंग करतो, पण तो सोबर आहे. त्याचं कारण तो आजही इंडियातल्या अनेक लोकांशी एवाल्या सातत्याने कनेक्टेड आहे.
फोनवर असतो, मेसेज असतात, म्हणून सांगितलं ना, ज्याला इच्छा ना त्याला मार्ग सापडतो. त्यामुळे एवढ्या लांब तू चंदीगडला जातोय त्याचं काय तू टेन्शन घेऊ नको. आम्ही तुझ्या पाठीशी आहे, कारण तू आमच्या पाठीशी आहे म्हणून. असा हा सगळा खेळ आहे मित्रांनो. आणि माणसं नक्की सोबर राहतात, चांगलं जीवन जगतात, आनंदी जगतात, provided you be in that particular beam. त्या बीममध्ये राहिलं ना आपण की मग जीवन समाधानाने व्यवस्थित राहतं मित्रांनो. त्याचं खरं कारण असं आहे की ए मध्ये कोणतेही गोष्ट योगायोगाने खरंच घडत नाही. मला विचाराल ना तर आपण सगळेजण आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर इथपर्यंत आलेलो आहे, <laughs> नाही का? कर्तृत्वाच्या जोरावर आलेलो आहे म्हणजे लावायचंच मुळी एवढी, नाही का? हा, आता काय सांगायचं, पार लोटत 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 आणलं राव त्या दारूने आपल्याला. नाही आणलं? आणलं ना. मग आता इथं आल्यानंतर काय, इथं येऊन सुद्धा अजूनही मी मोबाईलच बघतोय का? अजूनही मी ओपनचीच वाट बघतोय का? हा, म्हणजे नुसते दारू पिऊन लोक येत नाही तिथं, सगळे धंदे करून झाल्यावर मग येतात. ते खोटं बोलणं असू दे, बाईबाजी असू दे, ओपन टोपन असू दे, खंबा पिके लंबा हो जाने दो ते असू दे, सगळं झाल्याशिवाय माणसं इथं येत नाहीत. म्हणजे योगायोगाने आपल्यातलं कोणी तिथं आलेलं नाहीये. पण इथं आल्यानंतर मात्र अशा गोष्टी घडतात की ज्याच्यावरती माणसाचा, बाहेरच्या माणसांचा विश्वास बसणं शक्य नाही. कारण ना आपल्यासारख्याला समाजाने, म्हणजे मला तरी घरच्यांनी आणि समाजाने ओवाळून टाकलं होतं. माझी बायको तर कायम म्हणायची की नाही नाही, उलट हे तिथे गेले की तिथल्याच दोन चार जणांना घेऊन प्यायला जातील. हा, म्हणजे माझं वागणं तेवढं वाईट होतं ना रे, माझा इतिहास तसं सांगायचा ना, आणि सारखं खोटंच.
आणि इथले मात्र लोक म्हटले की अहो आमच्याकडे असलेच येतात वाया गेलेले, तुम्ही नका काळजी करू. आणि काळजी करून काही उपयोग नव्हता म्हणून माझ्या बायकोने काही काळजी केली नाही. इथं येत राहिलो, दारू थांबली आणि योगायोगाने यातलं काहीच घडलं नाही. त्याचं खरं कारण असं की इथं येत राहिल्यानंतर विनायकराव मला आपोआप माझं जीवन बदलायची बुद्धी निर्माण होतेच. इथं चांगलं वागायचा प्रयत्न करणारे पण इतिहास न विसरलेले स्वतःचा. सुरुवातीच्या काळात सर्व प्रकारच्या चुका करून सुद्धा परत सातत्याने एएच्या मीटिंगला येत राहिल्यामुळे वृत्तीत बदल झालेले अनेक जण मला बघायला व ऐकायला रोज मिळाले, कारण मी रोज मीटिंग करत होतो. नवीन बांधवासाठी सांगतो, मी पहिली साडेतीन वर्ष एकही मीटिंग न चुकवलेला माणूस आहे. फाटलीच तेवढी होती. आणि मला ना इथं जे ओल्ड टायमर्स भेटले ना माझे, त्यांनी फार डिप्लोमॅटिकली हँडल केलं मला. हे दरवेळेला मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता जाणीवपूर्वक व्यक्त करतो, कारण ते लोक होते म्हणून मी ट्रॅकवर राहिलो. अदरवाईज आउट ऑफ ट्रॅक जायला मला वेळ लागत नाही. यायला लागलो इथं आणि माझं जीवन बदलतंय का हे मॉनिटर करायला लागलो मी. ते कसं मॉनिटर करायचं हे सुद्धा इथल्या लोकांनी मीटिंग संपल्यानंतर चहा प्यायला ते जे घेऊन जायचे ना मला, तिथं त्यांच्या बोलण्यातनं जाणवायचं. आणि खूप गोष्टी अशा असतात की ज्या मीटिंगमध्ये बोलायच्या नसतात, पण मीटिंग संपल्यानंतर बाहेर बोलल्या जातातच, वन टू वन. दुसरं महत्वाचं म्हणजे मला काय वाटायचं, मी दारू पित नाही म्हणजे आता माझं जीवन बदललं, तर तसं नाहीये. दारू प्यायचीच नसते मेल्या, दारू कसली पितो, एवढे सगळे जण आहेत की दारू पित नाहीत, त्यात तुझं काय कौतुक आहे? हा माझे झाले नव्वद दिवस, नव्वद वर्ष झाल्यासारखा काय बोलतोय रे.
आणि मग मला माझ्या घरातलं वातावरण मेंटेन कसं करायचं याच्याबद्दल सगळ्यात अगोदर उत्सुकता आणि नेसेसिटी होती. बायकोच्या बोलण्याला किती किंमत द्यायची, घरातलं वातावरण शुद्ध कसं, शुद्ध म्हणजे शुद्ध वगैरे काही नाही, पण अशुद्ध कसं होऊ द्यायचं नाही, हे मला ए मध्ये शिकवलं. पैसे लगेच मिळायला लागले मला. दारू थांबल्यानंतर एक दोन तीन महिन्यामध्ये मला चांगले पैसे मिळायला लागले, ते मिळत राहिले, तो काय इश्यू नव्हता. पैसे बाजूला पडत नव्हते, कारण पैसे उडवायचेच मुळी. ज्याचा जन्म व्यवसाय करताना घातलेलं भांडवल आणि झालेला नफा हे डिफरन्शिएट न करता पैसे खर्च करण्यात गेला, तो कसा आयुष्यात यशस्वी होणार? मग मला पैसे साठवण्यासाठी मी काय करायचं? योगायोगाबद्दल बोलतोय आम्ही, यातलं काही योगायोगाने झालेलं नाही. हे इथं येत राहिल्यावर आपल्याकडनं जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. कोणाची ना कोणाची तरी वेवलेंथ ही जमतेच. मला विनायकराव नाही ना आवडत, खरंच नाही आवडत. का नाही आवडत माहीत नाही, नाही आवडत. मग रोज त्याच्या शेजारी जाऊन बसतो. मला हे शिकवलं बरं का, हे रोज त्या विनायकरावांच्या शेजारी जाऊन बसलं ना, बघू कसं आवडत नाही. आणि मग काय होतं, त्यांच्यातल्या मला अनेक चांगल्या गोष्टी दिसायला लागतात. ही फॅक्ट आहे. मी घरामध्ये गेलो की वातावरण बदलतं. का रे बदलतं? कारण तू निघताना जो तमाशा करून गेलाय ना घरात, घरातनं बाहेर पडताना, तर या आईला तुला दाखवतोच. हे जे आहे ना, बंद कर म्हणले. पण माझा ओरिजिनल स्वभाव आहे तसा. मग तुला जास्त काळ यावं लागणार बेट्या, तू येत राहा. आणि म्हणलं नाही आलो तर मग पित राहा. आता प्यायची तर नव्हती. हे मला सांगायचंय काय, याच्यातल्या कुठल्याही गोष्टी योगायोगाने होत नाहीत. जसं आपण आपल्या कर्तृत्वावर इथं आलेलो आहे ना, तसं पुढच्या जीवनामध्ये ज्या घटना घडणार आहेत तुमच्या, त्या सुद्धा तुम्हाला जाणीवपूर्वक प्रयत्न करूनच करायला लागणार आहेत.
अदरवाईज आपोआप होणार नाहीत. नाही आता काय, आता मी पित नाहीये त्यामुळे पैसेवाला होणारच आहे. अरे आपोआप कसा होशील बेट्या पैसेवाला? इथं बसून ऐकायला लागतं. गरज व मागणी याच्यातला फरक तुला कळला पाहिजे. अदरवाईज मला काय, त्याला काय झालंय, कॅज्युअल अप्रोच. काही झालं की मी आहे ना, अरे तू असतं तर तुला येत यावं लागलं असतं का, माझं मी बघीन. फार दात होते हो मला, फार दात होते मला. चहा पिताना त्याच्यानंतर लोकांनी सांगितलं, तुझं तुला दिसलं असतं तर इथपर्यंत आला असता का बेटे. स्पॉन्सरची ऍक्च्युली काही जरूर नाहीये बरं का, असं बोलायचो राव मी. पण मला हे कळतच नव्हतं की unless and until I become answerable to somebody मला गती नाही. अदरवाईज हे असंच चालू राहणार, वय वाढत राहणार, एक दिवशी मृत्यू येणार. पण ह्या लोकांनी मला शिकवलं की आता कसं मरायचंय, समाधानाने मरायचंय. दारू सोडा हो, दारू पित नाहीत माणसं, पण त्यासाठी चांगलं जगण्यासाठी. अहो दाढी सुद्धा करायचो नाही मी रोज, माहितीये का. ए मध्ये आल्यानंतर एकाने गालगुच्चा घेतला माझा. म्हटलं काय काय हो काय म्हटलं, दा गालगुच्चा का घेताय? नाही जा एवढी अगदी म्हणजे एकच दिवस केली नव्हती बरं का दाढी. नाही म्हटलं दाढीचे काय हातात येत आहेत का बघतोय. अहो म्हणलं काहीतरी काय, ह म्हणलं काहीतरी वेडा आहे का रे म्हणलं तू. म्हणलं काय दाढी का करत नाही रे रोज तू? मला आपण मोबाईलसाठी आहे बरं का, मोबाईल आपल्यासाठी नाहीये, तो बंद करा तुम्ही. त्याचं कारण आजाराचाच भाग असा आहे की आपण जिथं मनाने असतो तिथं शरीराने नसतो, आणि जिथं शरीराने असतो तिथं मनाने नसतो. एची मीटिंग करताना मी तरी काय केलं तर कायम दुसऱ्याच्या न समोर बोलणाऱ्याच्या नजरेत नजर घालून मी शेअरिंग ऐकली, त्यामुळे त्याच्या भावना माझ्यापर्यंत पोचत राहिल्या. आणि त्याच्या भावना पोचतात ना आपल्यापर्यंत, त्या बरोबर काम करतात. मगाशी कोण बरं गणेश सांगत होता की काहीतरी अमुक एक काळापूर्वी वर्ष होतंय ना आता तुला, ग्रेट ना, मला होत नव्हतं बरं का वर्ष. सापडलेला क्षण घालवू नको. तो काहीतरी सांगत होता त्यावेळेला मी अमुक एक वाक्य बोललो, ते त्याला पटलं आणि ते लक्षात राहिलं. इथं कोणाला कोणतं वाक्य ते कोणाचं होतं मरू दे, व्यक्तीपेक्षा तत्वांना महत्व द्यायचं म्हणजे काय आहे, तो मोहनराव बोलला का विनायक बोलला, that is immaterial. तो काय बोलला आणि त्याचं आपल्याला उपयोग काय होतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे बेट्या. आणि त्याला सगळ्यात चांगली जोड म्हणजे literature. Literature is the system to behave. लिटरेचरच्या सिस्टीमनी जर का माणसांनी स्वतःचं बिहेवियर ठेवलं ना तर दारूबिरू तर पितच नाही, पण प्रगती होते, समाधानी आयुष्य होतं, असा माझा अनुभव आहे. विनायकराव बोलायला संधी दिल्याबद्दल thank you.
नमस्ते मित्रांनो, माझा मी तुम्ही एक टिपणी सातत्याने आणि एक एक दुसऱ्याप्रमाणे व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करतो.